विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला current affairs दोन हजार पंचवीस म्हणजेच दोन हजार पंचवीस वर्षातील ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्या आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, बाल लैंगिक शोषण, गैरवापर आणि हिंसाचार प्रतिबंध आणि उपचारासाठी जागतिक दिन कधी साजरा करण्यात येतो? योग्य उत्तर आहे अठरा नोव्हेंबर रोजी. पुढील प्रश्न, आर्मी टेक्निकल मिसाईल सिस्टीम कोणत्या देशाने विकसित केली? ॲन्सर आहे अमेरिका. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या कॅटेगरीच्या व्यक्तीचा अत्याचाराने मृत्यू झाल्यास वारसांना सरकारी नोकरी देण्याची कार्यपद्धती जाहीर करण्यात आली आहे? तर याचं राईट आन्सर आहे एस सी आणि एस टी कॅटेगरीतील जे आपले बंधू भगिनी आहेत त्यांकरिता ही कार्यपद्धती जाहीर करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, केंद्र सरकारने देशातील दोनशे पन्नासहून अधिक बंदरांची सुरक्षा कोणत्या संरक्षण दलाकडे सोपवली? तर याचे उत्तर आहे सी I S F. पुढील प्रश्न, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अंध भारतीय महिला कोण? तर त्या आहेत झोनजिन ॲग्मो. पुढील प्रश्न, अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन सुपर पाचशे स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? उत्तर आहे लक्ष्य सेन. पुढील प्रश्न, भारतातील संरक्षण चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणारा पहिला चित्रपट कोणता ठरला? तर तो आहे एकशे वीस बहादूर. पुढील प्रश्न, भारताचे बावनवे सरन्यायाधीश कोण होते जे नुकतेच निवृत्त झाले आहेत? तर ते आहेत बी आर गवई. पुढील प्रश्न, चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून भारताचे त्रेपन्नवे नवीन सरन्यायाधीश कोण बनले? तर ते बनले आहेत न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. पुढील प्रश्न, I P L दोन हजार सव्वीससाठी राजस्थान रॉयल्स या संघाचे मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे कुमार संगकारा. पुढील प्रश्न, भारतातील कोणते राज्य शंभर टक्के सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेले पहिले राज्य बनले? तर ते आहे गोवा. गोव्याची जी कॅपिटल आहे ती आहे पणजी. पुढील प्रश्न, भारतीय दिग्दर्शक थोरा ठारणी यांना कोणत्या देशाकडून Order of Arts and Letter Chevalier या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे फ्रान्स. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस ए टी पी फायनल स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर ती जिंकली आहे जनिक सिन्नर याने. पुढील प्रश्न, वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? तर ती जिंकली आहेत एकूण वीस पदके. पुढील प्रश्न, वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताने किती सुवर्णपदके जिंकली? ती आहेत नऊ.
पुढील प्रश्न, निकत जरीन आणि नुपूर शोरान या भारतीय महिला बॉक्सरने नुकतेच पार पडलेल्या वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल दोन हजार पंचवीसमध्ये कोणती सुवर्ण कोणती पदके जिंकली? तर ती आहेत गोल्ड मेडल. पुढील प्रश्न, मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस स्पर्धेत भारताचे नेतृत्व कोणी केले? तर ते केले आहे मोनिका विश्वकर्मा यांनी. मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब जिंकणारी फातिमा बॉश कोणत्या देशाच्या आहेत? तर त्या आहेत मेक्सिकोच्या. पुढील प्रश्न, मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला? फातिमा बॉश. दरवर्षी जागतिक दूरदर्शन दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर तो करण्यात येतो एकवीस नोव्हेंबरला. आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टची तेरावी आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली होती? तर ती करण्यात आली सिक्कीम राज्यात. पुढील प्रश्न, चौवेचाळीसव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी. सोनापूर बीच व पुरी गोल्डन बीच या दोन समुद्रकिनाऱ्यांना अलीकडेच ब्ल्यू फ्लॅग पुरस्कार मिळाला. हे समुद्रकिनारे कोणत्या राज्यात आहेत? तर ते आहेत ओडिसा राज्यात. पुढील प्रश्न, कोणत्या दोन देशाने संयुक्तपणे ओमेन नावाचा ड्रोन विकसित केला आहे? तर तो केला आहे अमेरिका आणि यू ए ई. पुढील प्रश्न, पॉवर एक्सचेंज इंडिया लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली विवेक सिंगला यांची. पुढील प्रश्न, वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या मीनाक्षी हुड्डाने कोणते पदक जिंकले? तर ते जिंकलं आहे सुवर्णपदक. पुढील प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी हाय प्रिसिजन डायोड लेझर कोणत्या कंपनीने विकसित केले? तर ते केलं आहे प्रिनिष्क प्रायव्हेट लिमिटेड याने. पुढील प्रश्न, दरवर्षी आपल्या भारताचा संविधान दिवस कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर रोजी. पुढील प्रश्न, इंडिया पोस्टने भारतातील पहिले जनरल झेड थीम असलेले पोस्ट ऑफिस कोणत्या ठिकाणी उघडले? ते उघडले आहे I I T Delhi या ठिकाणी. पुढील प्रश्न, जगातील पहिला तरंगता कृत्रिम बेट कोणता देश बांधणार आहे? उत्तर आहे चीन. भारताने आपला पहिला परदेशी संरक्षण उत्पादन कारखाना कोठे सुरू केला? तर तो केला आहे मोरोक्को या ठिकाणी. पुढील प्रश्न, अलीकडेच भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड कोणता ठरला? तर तो ठरला आहे H D F C bank. पुढील प्रश्न, चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणती युद्धनौका मुंबईतील नेव्हल डॉकयार्ड येथे भारतात भारतीय नौदलात सामील झाले? उत्तर आहे I N S माहे. पुढील प्रश्न, भारताची सव्वीसवी महिला ग्रँडमास्टर कोण बनली? उत्तर आहे सरयू वेलपुला.
पुढील प्रश्न, भारताच्या संशोधन आणि ज्ञान परिसंस्थेतील योगदानासाठी I S B research catalyst पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे अझीम प्रेमजी. पुढील प्रश्न, अयोध्यातील राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा कधी पार पडला होता? उत्तर आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अयोध्येतील राम मंदिराच्या कळसावर कोणाच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले? उत्तर आहे नरेंद्र मोदी. पुढील प्रश्न, महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे पंचवीस नोव्हेंबर. डॉन पुरस्कार दोन हजार पंचवीसने ऑस्ट्रेलियाच्या कोणत्या फॉर्म्युला वन ड्रायव्हरला सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे ऑस्कर पियास्ट्री. पुढील प्रश्न, अलीकडेच लॉन्च करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या नायट्रिक ऑक्साईड जखमेच्या ड्रेसिंगचे नाव काय? तर ते आहे कोलोनॉक्स. यानंतर पुढील प्रश्न, टेस्ला कंपनीचे भारतातील पहिले अनुभव केंद्र कुठे आहे? उत्तर आहे मुंबई. साहित्य अकादमीने इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान केला? उत्तर आहे नितीन कुशल्पा यांना. पुढील प्रश्न, बावीस व तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान जी ट्वेंटीची वीसवी शिखर परिषद कोठे पार पडली? तर ती पार पडली दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. महिला कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न, अभिनेते धर्मेंद्र यांचा पहिला चित्रपट कोणता? तर तो आहे दिल भी तेरा हम भी तेरे. अभिनेते धर्मेंद्र यांना चित्रपटसृष्टीत कोणत्या नावाने ओळखले जायचे? हिमॅन. पुढील प्रश्न, नुकतेच हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते धरमसिंह देओल उर्फ धर्मेंद्र यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झाले? उत्तर आहे एकोणनव्वदव्या वर्षी. दरवर्षी श्वेतक्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांची जयंती कधी साजरी करण्यात येत असते? उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर रोजी. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील ऑसी इंडेक्स दोन हजार पंचवीस नौदल युद्ध अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर ते करण्यात आलं उत्तर पॅसिफिक या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण पन्नास प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आपल्याला चालू घडामोडी व इतर महत्त्वाचे यावर आधारित पाच हजार प्रश्न आणि दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट हवे असेल तर फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपण परचेस करू शकता. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. हा कोर्स परचेस करण्याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करा. नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एम सी क्यू तसेच ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला याकरता सबस्क्राईब करा कारण की डेली बेसिसवर आपण दोन यूट्यूब शॉर्ट्स व्हिडिओ चालू घडामोडींचे आपण घेऊन येत असतो. पाच ते दहा सेकंदामध्ये आपली रिव्हिजन त्या ठिकाणी होत असते, त्यामुळे आवश्यक सबस्क्राईब करा जेणेकरून जेव्हाही तुम्ही ट्रॅव्हल करत आहात त्या ठिकाणी तुम्ही चालू घडामोडीची तयारी या थ्रू करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.